आटपाडी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शहर व ग्रामीणच्या अजित पवार गटाच्या कार्यकारिणी निवडीचा कार्यक्रम संपन्न झाला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कलेश्वर सभागृह आटपाडी येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीचे आजी माजी पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व कार्यकर्त्यांचे या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो की मी घेतलेल्या भूमिकेला त्यांनी सगळ्यांनी पाठबळ दिलं आणि उत्स्फूर्तपणे या कार्यकारिणीची आज निवड झाली. उत्तमराव माने आमचे करगणीचे सहकारी आहेत, त्यांची आम्ही तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. युवकच्या अध्यक्षपदी बंडो बंडा पाटील आमचे जे अश्विन कुमार पाटील आटपाडीचे आहेत, त्यांची तालुकाच्या युवकच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्याच पद्धतीनं महिला अध्यक्ष म्हणून पूजाताई आमच्या ज्या ग्रामपंचायत सदस्य दिघंचीला काम करतात त्या महिलांच्या अध्यक्ष म्हणून आज काम करतायत. नंदकुमार पाटील यांची आम्ही आटपाडी शहरच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्याच पद्धतीने एक चांगली कार्यकारिणी या सर्वांना आम्ही जोडून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नजीकच्या काळामध्ये विविध जे सेल आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं काम करणारे त्या सर्व सेलच्या निवडी पण आपल्याला झालेल्या दिसतील. मला खात्री आहे की ज्या भूमिका जी भूमिका घेऊन मी अजितदादांच्या बरोबर जायचं ठरवलं त्या भूमिकेला प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणात आपल्या या मतदारसंघात मिळत आहेत. नजीकच्या काळात ताल तालुक्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा विविध तालुक्यामध्ये संघटना बळकटी करण्याचं काम आम्ही करणार आहोत. मी अजितदादांना त्यावेळी शब्द दिला होता की तुम्हाला अपेक्षित आहे त्या पद्धतीचं काम किंबहुना त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर काम या सांगली जिल्ह्यात होईल आणि त्याची आज सुरुवात आटपाडीमध्ये होते. मी पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही जबाबदार प्रतिनिधी म्हणून किंवा जबाबदार पदाधिकारी म्हणून इथून पुढच्या काळामध्ये काम करणार आहे, तर दादांच्या नावाला साजेसं असंच काम आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये करायचं आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.